रेतीघाटाचे लिलाव झालेले नसताना तस्करांकडून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात रेतीची तस्करी सुरू आहे. निवडणुकीपूर्वी तस्करांविरुद्ध कोम्बिंग ऑपरेशन राबवून मोठ्या प्रमाणात कारवाया करण्यात आल्या. मात्र निवडणूक कालावधीत पोलीस यंत्रणा निवडणूक बंदोबस्तात व्यस्त असल्याने कारवाया कमी झाल्या होत्या. याचाच फायदा अनेक तस्करांनी या काळात घेऊन मोठ्या प्रमाणात रेती तस्करीतून माया गोळा केली. निवडणूक आटोपताच पोलीस यंत्रणा पुन्हा सक्रिय झाली असून रविवारी एलसीबीच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून शेगाव बुजुर्ग लगतच्या वाहनगाव बोथली मार्गावर 3 ट्रॅक्टर जप्त केले. काही जण ट्रॅक्टरद्वारे रेतीची अवैध वाहतूक करीत असल्याची माहिती एलसीबीच्या पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे वाहनगाव बोथली परिसरात पहाटे 6:30 वाजताच्या सुमारास सापळा रचण्यात आला. यावेळी 3 ट्रॅक्टरमधून रेती भरून आणली जात होती. तिन्ही ट्रॅक्टर थांबवून पंचनामा करून 3 ट्रॅक्टर 3 ब्रॉस रेती जप्त करण्यात आली. 3 ट्रॅक्टर आणि 3 ब्रॉस रेती असा 15,15,000 मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात ट्रॅक्टर चालक सौरभ दत्तू दडमल, मनोज वानखेडे, बंडू चौधरी व मालक अनिल मेश्राम, सचिन मेश्राम यांच्याविरुद्ध शेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून आरोपींना शेगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.